नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वर्गीय जयकुमार तिब्रेवाला इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. शाळेच्या पूर्व प्राथमिक विभागाने शाळेच्या प्रांगणामध्ये विठू माऊली व रुक्मिणी देवीच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांभोवती रिंगण तयार करून हरिनामाच्या गजरासोबत अभंगावर नृत्य करत वारीचा अनुभव घेतला. या प्रसंगी विद्यार्थी वारकरी व पारंपरिक वेशभूषेत उपस्थित होते. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका लीना डमरे यांच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. दिंडीमधील सहभागी विद्यार्थ्यांच्या विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या नामघोषाने परिसर दुमदुमला होता. दिंडीत सहभागी होत विद्यार्थ्यांच्या लेझीम पथकाने देखील ठेका धरला होता. विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रांगणात रिंगण करून तसेच फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. या प्रसंगी मुख्याध्यापिका ज्योती मोदी यांनी, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका लीना डमरे यांच्यासह आदी उपस्थित होते.